सर्व काही संपलं असं कधीच होत नसतं. या कथेचा 12वा भाग. उद्या नरक चतुर्दशी. मस्तपैकी आंघोळ केल्यानंतर सगळ्या जवानांसोबत फराळ करायचा आहे असं मनाशीच ठरवून अजय काल रात्री पहुडला होता आणि पहाटेच्या सुमारास साधारणतः 4-4:30ला त्याला जाग आली आणि मग त्याने विचार केला, चला लवकर आवरूयात आणि थोडंसं फेरफटका मारून चहा वगैरे घेऊन पुन्हा मग रिटायरिंग रूमला येऊन आपण 9 वाजता सगळ्यांच्या सोबत फराळ करूयात. अशा इराद्याने 4:30 4:45ला त्याची कुडबुड सुरू झाली. रात्रभर ड्युटी करून काही 2 जवान येऊन पहुडले होते. त्यांना डोळा लागत होता आणि अजय उठला. त्याची चाहूल लागल्यावर एक जवानसुद्धा जागा झाला, जो आधी येऊन पहुडला होता. अजयने आंघोळीची तयारी केली. आवरण्यासाठी त्यांनी सगळं लॉकरमधनं सामान काढलं आणि तो बाथरूमकडे जाणार तेवढ्यात त्या जवानाने विचारलं, क्या साहब नींद हो गई क्या, कैसे हो, अच्छे हो ना, मस्त रहो, असं काहीसं तो बोलून उठून त्याने पण आपल्या चेहऱ्यावर हात फिरवला आणि पायात बूट घालायला घेतले. आप निपट लो स्नान वगैरह, मैं थोडा राऊंड मार के आता हूँ, असं म्हणून तो बाहेर पडला. अजयने सुद्धा मस्तपैकी नरक चतुर्दशीचा दिवस दिवाळीची आंघोळ केली. दिवाळीची आंघोळ? दिवाळी तर कधीच त्याची संपलेली. जसे आई वडील गेले तसं त्याला दिवाळी काय माहीत. लोक म्हणतात श्रीमंती थाटात राजाला दिवाळी काय माहीत, पण इथं अजयला दिवाळी काय माहीत. आज जवळपास 10-15 वर्षापूर्वी आईचं देहावसान, त्यानंतर वडिलांचं देहावसान, आयुष्यातली दिवाळी सगळी संपली. मनापासून जीव लावणारी माणसंच जर सोबत नसतील तर कसली दिवाळी आणि काय. आणि जर एखाद्याच्या निर्णयामुळं जीवनाची होळी झालेली असेल तर तो माणूस दिवाळी कसा साजरा करू शकेल. असा अजयचं जीवन काहीसं असंच होतं. त्यामुळं सणाचं महत्त्व तसं त्याला काहीच नव्हतं, पण नरक चतुर्दशीचा दिवस आणि निखिलने दिलेला फराळाचा डबा हा आपल्याला त्या जवानांच्या सोबत शेअर करत तो फराळ करायचा आहे एवढीच उत्सुकता. नरकासुराचा वध झाला म्हणून आंघोळ झाल्यानंतर कणकीच्या दिव्याला पायाच्या अंगठ्याने त्याला दाबायचं, त्याला कुचलायचं.
तो मनातल्या नकारात्मकतेचा तो एक प्रतीक म्हणून तो दिवा लावला जातो. त्या नरकासुराचा प्रतीक म्हणून तो दिवा लावला जातो आणि त्याला पायाने कुचललं जातं, ही आपली परंपरा. पण आता या सगळ्या गोष्टींपासून कोसो दूर अजय फक्त जगत होता. आज त्याला नवीन निर्माण झालेले पाश, हा राजा बाजा, त्या निखिलचा पाश, निखिलने त्याला दादा म्हणून हाक मारणं आणि त्यानंतर या वर्दीने दाखवलेली माणुसकी आणि त्याद्वारे निर्माण झालेली ही नाती. पुन्हा एकदा या अशा नात्यांमध्ये तो गुरफटत जातो की काय असं त्याला वाटत होतं. आणि जी काही तत्त्व ठरवली जीवनातली, आता कोणत्याही नात्याच्या पाशात अडकायचं नाही आहे. एक्सेप्ट ज्या नात्याची ओढ लागली आहे त्या नात्यात मात्र त्याच्यासाठी जगता आलं तर नक्की जगायचं आहे. मानसीसोबतचं नातं, मानसीची प्रकर्षाने त्याला आठवण झाली, कारण तिच्यासोबत त्याने एक दिवाळी साजरी केली होती आणि त्या दिवाळीत त्याने ज्या विसरलेल्या गोष्टी होत्या, ज्या त्यांनी बंद केलेल्या गोष्टी होत्या, त्या त्याला तिच्यासाठी तिच्यात करवीच करवून घ्याव्या लागल्या होत्या. अर्थात तिच्या डोळ्यात दिसणारा आनंद आणि तिचं ते मनापासूनचं सोबत दिवाळी साजरं करणं, या गोष्टी त्यांनी चिरंतन मनात जतन करून ठेवल्या होत्या. त्यामुळं त्या एका अनामिक नात्याची ओढ मात्र नक्की लागली होती. त्या नात्याला कोणतंही नामकरण झालेलं नव्हतं, पण कुठेतरी नकळत आणावाका घेतल्या होत्या एकमेकांसाठी जगण्याच्या, एकमेकांचा उत्कर्ष पाहण्याच्या, एकमेकांना साथ देण्याच्या, एकमेकांच्या संकटात, दुःखात, सुखात प्रत्येक गोष्टीत सहभाग नोंदवण्याच्या त्या न घेतलेल्या आणावाका एकमेकांच्या नजरांनीच ते एकमेकांच्या नजरांना सांगितलेलं होतं. अशा सगळ्या काही रमणीय आठवणी काढत काढत अजय त्या बाथरूममध्ये गेला आणि मस्तपैकी दिवाळीची आंघोळ उरकून बाहेर आला. झुंजूमुंजू व्हायला लागलं होतं. सूर्याची किरणं पसरायला लागली होती आणि त्याला राजा आणि बाजाला काहीतरी पोटात देण्याची एक त्याच्यामध्ये आस रोज सकाळी निर्माण होते तशीच आस होती. म्हणून अजय तयार झाला, पायात चप्पल अडकवली आणि फक्त जो जवान तयार होत होता पुढे अजून ड्युटीला जायला, त्याला त्यांनी सांगितलं आवर्जून की जितने लोग ड्यूटी पर है सबको मैसेज दे दो, फराळ करना है मिलजुल के, अगर आपके ऑफिसर आते हो तो भी अच्छा होगा. त्या जवानांनी खुशखबरी दिली की आपले डिसूजा साहेब येणार आहेत आज सकाळी साधारण 8:30 वाजता, 8:45 वाजता ते नक्की येणार आहेत. आप किधर भी गए तो डिसूजा साहब जब तक जाते नहीं यहाँ से तब तक ज़रूर आओ, सब मिल के फराळ करेंगे, आपकी इच्छा पूरी होगी, साहब भी आएंगे हमारे. हा निरोप मिळाल्यानंतर अजयचा आनंद गगनात मावत नव्हता. ज्या माणसाने आपल्याला माणुसकी दाखवली त्याच्याबरोबर आपण दोन घास गोडाचे दिवाळीचे त्याच्यासोबत खाऊ शकणार आहोत, या गोष्टीचा त्याला अपरंपार आनंद वाटला. कारण वर्दीतनं ती माणुसकी दिसली होती. त्या माणुसकीला तो प्रत्येक श्वासावर सलाम करू इच्छित होता आणि आज प्रत्यक्ष भेट होत होती.
त्यांनासुद्धा दिवाळीच्या शुभेच्छा आपण जाताना म्हणालो होतो, पण आज दिवाळीचा फराळ अनायसा आपल्याला निखिलने दिला आहे, तो त्यांच्याबरोबर पण आपण शेअर करू शकतो. या गोष्टीने त्याचं मन मोहरून गेलं. या आनंदातच त्यांनी आपल्या ठिय्याकडं कूच केलं आणि राजा आणि बाजा कुठं दिसतायत म्हणून त्यांनी आपली नेहमीची शिट्टी वाजवली. एका आडोशाला काहीतरी खात असतील बिचारे. शिट्टीचा आवाज ऐकून त्यांचे कान टवकारले गेले. एकाने ऐकले की तो दुसऱ्याला सावध करतो आणि दोघंही धावत अजयकडे आले. त्या दोघांना घेऊन नेहमीच्याच कॅन्टीनकडे अजय निघाला. कॅन्टीनवाल्याला चहाची ऑर्डर दिली आणि त्याच्याकडनंच मस्तपैकी त्यांनी 7-8 पाव घेतले. सकाळी सकाळी त्यांना पावाची बेगमी देऊ, नंतर पाहूयात त्यांना काय खाऊ घालायचं, अशा विचारात अजयने त्यांना पाव भरवायला सुरुवात केली. कॅन्टीनवाल्याने इशारा दिला, आपकी चाय बन गई है, चाय लीजिए. त्यांचं खाणं होतंय तोपर्यंत शेवटचे काही घास त्यांनी त्यांच्यासमोर ठेवले आणि मग चहाचा ग्लास घेऊन पुन्हा त्या राजा आणि बाजा जिथं पाव खात आहेत तिथं अजय येऊन बसला. कारण त्याचं एक प्रवृत्ती, स्वभाव अजयची, की जे आपण त्यांना खाऊ घालतोय ते संपेपर्यंत आपण नक्कीच थांबायचं आहे आणि आपल्याला जेव्हा वेळ आहे तेव्हा त्यांना असं टाकायचं नाही आहे, त्यांना हाताने भरवायचं आहे. हे तत्त्व तो आयुष्यभर पाळत आला होता. ज्या ज्या ठिकाणी म्हणून त्याला कुत्र्यांचा लळा लागला त्या त्या ठिकाणी त्याने हेच केलं होतं. आज कोणाचाही लळा नसताना या दोघांनीच त्याला साथ दिली होती. आणि अजयला हा विचार करून पण मनावर ताण येतो की काय मी एकटा त्या ठिकाणी झोपू शकलो असतो काय? रात्री अपरात्री दांडगाई करणारी ही जी बेवारस मुलं, बेवारस माणसं असतात, काय त्यांनी मला झोपू दिलं असतं? राजा बाजा नसते तर हे घडलं असतं का? असा विचार येऊन राजा आणि बाजाचे पण केवढे मोठे उपकार आहेत आपल्यावर अशी त्याला जाणीव झाली. राजा आणि बाजाचे पण पाव खाऊन संपले. चहाचे घोट रिचवत अजयने त्या कॅन्टीनवाल्याला बिल दिलं आणि पुन्हा थोडासा फिरायला निघाला. कारण रिटायरिंग रूममध्ये जायचं वेळ अजून वेळ होती त्याला. ती वेळ होईपर्यंत त्याला टाइमपास करणं गरजेचं होतं. राजा बाजाला त्यांनी कानात सांगितलं, जा रे तुमच्या तुमच्या जे काय तुम्हाला कुठं जायचं आहे तिथे जा, थोड्या वेळाने मी येईन, पुन्हा आपली भेट होईल. हे सांगून त्यांनी विचार केला की चला आता थोडंसं रस्ता बदलून फिरूयात आणि म्हणून त्यांनी रस्ता बदलला. नरक चतुर्दशी, ठिकठिकाणी घरांच्या इथं बहुतेक आंघोळीच्या वेळेस फटाके उडवणं, फटाक्यांचे आवाज इकडून तिकडून येत होते. कधीकधी ते असह्य होत होते. अजयला त्याची त्याची काळजी होती. अजयला हेच पडलं होतं की पाडव्याच्या दिवशी नक्की काय घडणार.
या लोकांकडं मी अजून इथं 15 दिवस राहतो असं सांगण्याचं त्याला तोंड नव्हतं, ते सांगणं योग्यही नव्हतं. त्यांच्या नियमास बगल देऊन जर त्यांनी आपल्याला सहकार्य केलं आहे तर आपलं पाडव्याला काम झालं पाहिजे, असाच विचार अजयच्या मनात घोळत होता. मनोमन त्यांनी त्याच हॉटेल तिरुपतीमध्ये दिसलेल्या बालाजीची तस्वीर, तोच फोटो डोळ्यासमोर आणला आणि मनोमन बालाजीला नमन केलं आणि साकडं पण घातलं की हे गोविंदा, माझं काम कदाचित तूच करशील. खूप मला त्या कामाची गरज आहे. माझं आयुष्य कुठेतरी थोडंसं स्थिरस्थावर होईल आणि त्यानंतर मी तिथं राहून मग ठरवीन की नक्की आयुष्याला कसं वळण द्यायचं आहे. त्या अनामिक नात्याची भेटसुद्धा हे बालाजी तूच घडवून आणणार आहेस. हे गोविंदा, तुझी कृपा अशीच असावी अशी विनंती करत थोडा वेळ फेरफटका मारून 9 वाजता बरोबर अजय त्या रिटायरिंग रूममध्ये हजर झाला. साहेब येतीलच असा त्यांना एका जवानाला फोन केला होता. बाकी सगळी तयारी करायला जवान निघून गेला होता. त्यांचं चेंबर पुसणं वगैरे वगैरे या सगळ्या गोष्टी सुरू होत्या, त्या अजयनी पाहिल्या. आणि मग त्या जवानाने निरोप दिला की साहब 5 मिनट में पहुंच रहे हैं, साहब आने के बाद हम सब लोग चेंबर में जाएंगे और वहीं पे आप वो फराळ जो है वो लेकर चलना. हा निरोप मिळाल्यावर त्याचा आनंद गगनात मावेना. चला, साहेबांची भेट निवांत होतीये, नंतर मग आपण जाऊ निखिलकडं. 5-1 मिनटं त्यांनी सगळा फराळाचा डबा काढला, आवराआवरी केली, जे काही ते कपडे वाळत घालायचे होते ते वाळत घातलेले पाहिले, व्यवस्थित सगळे कपडे लावले. जो नवीन ड्रेस होता तोच त्याने परिधान केला होता. निखिलने दिलेला प्रेमाने ड्रेस घातलेला. साहेबांची वाट बघत अजयसुद्धा बसून राहिला. त्याच्या बेडच्या जवळ दिलेल्या एका खुर्चीत तो बसून राहिला आणि 5 मिनिटात जवानांची लगबग त्याला लक्षात आली. आपले साहेब आले, साहेब आले असं एकमेकांना निरोप देत 2 जवान त्यांना आणायला गेले. 2 जवान चेंबरपाशी थांबले. एक जण माझ्याशी गप्पा मारत थांबला होता. त्याच्यावर बहुधा जबाबदारी दिली असावी मला चेंबरला घेऊन जाण्याची. तेवढ्यात साहेबांचं आगमन झालं. मला समोरच्या काचेतनं दिसलेसुद्धा. एक स्मितहास्य त्यांनी माझ्याकडे बघून पण केलं आणि चेंबरमध्ये गेले. खुर्चीवर बसता बसताच त्यांनी जवानाला सांगितलं, अरे वो साहब जी को बुलाओ, चलो सब लोग आओ चेंबर में. आणि मागून येणाऱ्या जवानांनी त्यांच्या कारमधनं ज्या पिशव्या काढल्या होत्या त्या पिशव्या पण आल्या का बघितलं त्यांनी. त्यांनी घरनंसुद्धा फराळाचा डबा आणला होता. म्हणजे त्यांनी पण हाच विचार केला होता की अजयच्या सोबत फराळ करूया, आपल्या कनिष्ठांच्या सोबत फराळ करूया. अशा दिलेर प्रवृत्तीचा हा अधिकारी मिळणं, मी त्या जवानांना बोललोसुद्धा, अरे खूप नशीबवान आहात, तुम्हाला असा अधिकारी, इतका प्रेमळ अधिकारी मिळाला आहे.
त्या चेंबरमध्ये सगळ्यांनी फराळाचे डबे काढण्याच्या आधी साहेबांनी एका जवानाला इशारा केला. त्या इशाऱ्याकडे माझं लक्ष गेलं. मी निखिलनी दिलेले डबे सगळे वेगळे करत होतो. अतिशय व्यवस्थित पॅकिंग करून प्रत्येक ॲटमला त्यांनी एक वेगळी कॅरीबॅग, अतिशय सुंदररित्या त्यांनी सगळा फराळ दिला होता. सगळ्या कॅरीबॅगचे रबर बँड मी काढण्याच्या नादात होतो. तेवढ्यात साहेबांनी ज्या जवानाला इशारा केला त्या जवानाने एक थैली, एक पिशवी साहेबांच्या हाती दिली. साहेब उठून उभे राहिले. त्यांनी मला हाक मारली, अजय जी थोडा आपको भी खडे हो जाना पडेगा. मी उठून उभा राहिलो. वो बाद में निपट लेंगे हम, सब जो कुछ है सब मिल बांट के खाएंगे, उसकी कोई फिक्र मत करो, पहिले इधर आइए. साहेब त्यांच्या खुर्चीतनं बाहेर आले. त्यांच्या चेंबरमध्ये मस्तपैकी लाल कार्पेट टाकलेलं. त्यांनी थोडी उभं राहायला दोघांना जिथं जागा आहे तिथं त्यांनी मला बोलावलं आणि त्या थैलीतून त्यांनी एक शूज काढले, मेट्रोचे शूज. कसं कोण जाणे, त्या साहेबांनी एका जवानाकडून माझ्या चप्पलचं माप घेऊन गेले होते ते, आणि त्यांनी दिवाळीच्या स्वतःच्या खरेदीसोबत हे मेट्रोचे शूज खास माझ्यासाठी, तोच मरून आणि चॉकलेटी असा मिक्स असा कलर. मी फ्लॅशबॅकमध्ये गेलो. सुजय मला बूट आणायचा. कधीही माझ्या चपलीचं माप त्यांनी घेतलं नाही, फक्त 8 नंबर वगैरे सांगून, पण परफेक्ट बसणारे बूट आजपर्यंत तोच मला घ्यायचा. कधी मला असं बुटाच्या दुकानात गेलो, कधी कपडे शिवायला टाकायला गेलो, असं कधीच मला आठवत नाही. असे विचार त्या अजयच्या मनात आले. सुजयच्या आठवणीने त्याला गलबलून आलं. सुजयला आवडला असता असाच तो कलर होता आणि तोही मेट्रो या कंपनीचा लेदरचा शूज. साहेबांच्या डोळ्यात थोडंसं पाणी होतं. अजय जी चलो पहन के देखो कैसा लगता है, ये मेरी परचेसिंग है और ख़ास आपके लिए, आपको ये दिवाली का गिफ्ट मेरी तरफ से. आप जैसा इंसान जो मैंने एल्बम देखे हैं, ज़िंदगी गुजारी है आपने सूटेड बूटेड रहने में, इसका पता है मुझे. चलो आज वक्त पूरा है, लेकिन जहाँ भी जाना है आपको इंटरव्यू के लिए, उस दिन ये शूज़ पहन के जाना, चप्पल पहन के बिल्कुल नहीं जाना. आज से अभी से आपको ये शूज़ डालकर जाना होगा. ये सॉक्स के 3 जोड़ है. या सगळ्या गोष्टी बघून मला गलबलून आलं. असं अजयच्या मनात विचार येऊ लागले. सुजयची आठवण त्याला सतावू लागली आणि त्या सगळ्या आठवणींनी आणि त्या साहेबांनी दाखवलेल्या प्रेमापोटी अजयच्या डोळ्यातनं अश्रुधारा वाहू लागल्या. ज्या जवानांनी कागदावर चपलीचं माप घेतलं होतं मी झोपल्यानंतर, त्या जवानाने येऊन पाठ थोपटली माझी, सहानुभूती दाखवली, माझ्या डोळ्यातली आसवं पुसायला सांगितली, मला चेहऱ्यावर पाणी मारून यायला सांगितलं. मी चेहऱ्यावर पाणी मारून आलो. साहेब पण सुन्न होऊन खुर्चीत बसून राहिले.
मैं जानता हूँ आपके इमोशन्स की मैं कदर करता हूँ. मी पाणी मारून चेहरा पुसून त्यांच्यासमोर येऊन बसलो. त्यांनी पुन्हा एकदा मला सांगितलं, ऐसे मेरे सामने से दरवाजे में से वो शूज़ डाल के चलते आइए. त्यांना आनंद वाटला. शूज़ परफेक्ट बसले होते. वो सॉक्स के जो अतिरिक्त जोड़ मैंने लाए हैं वो आपके बाजू में रखिए, उस कैरी बैग में डाल के रखिए, जाते समय लेके जाना. कोई सॉक्स वगैरह लेने की ज़रूरत नहीं अभी. असं म्हणून त्यानंतर मग चलो सब मिल के फराळ करेंगे. मी पण निखिलने आणलेल्या सगळ्या फराळाच्या पुड्या सोडल्या. अर्थात मनामध्ये घरच्या फराळाच्या आठवणी, आईच्या फराळचो, आईचे ते कानोले, आईच्या हातचे ते अनारसे, त्या खुसखुशीत चकल्या, त्या गोड शंकरपाळ्या ज्या दिवाळी झाल्यानंतरसुद्धा आम्ही कितीतरी दिवस खायचो, ह्या सगळ्या आठवणी मनामध्ये जमा झाल्या. आज सुजय नाही, विजय नाही, आज आई नाही, वडील नाही, पण या सगळ्या लोकांकडनं कुठे ना कुठे थोडा प्रेमाचा ओलावा मिळतोय आणि यांच्यामुळं मी आज कित्येक वर्षानंतर असा बसून कुठेतरी फराळ करतोय, दिवाळी मनवतोय. चला, जीवनात कदाचित या दिवाळीची पहाट जशी सजली आहे तसंच जीवन माझं सजेल अशी सकारात्मकता, अशी ऊर्जा तो बालाजी माझं नक्की काहीतरी काम करेल. गोष्टी सगळ्या सकारात्मक घडत आहेत. एका अधिकाऱ्याला आत्ता मी त्याची नेमप्लेट बघितली, सॅम्युअल डिसूजा, ख्रिश्चन माणूस, दिलेर प्रवृत्तीचा माणूस, छान व्यक्तिमत्व, हसमुख, जेव्हा करारी पाहिजे तेव्हा करारी आवाज, जेव्हा अगदी करारी आवाजात बोलायचं आहे काही गुन्हेगारांशी तेव्हा मात्र अगदी करारी आवाज, जिथं दया दाखवायची तिथं नक्की दया दाखवणार. अर्थात ख्रिश्चन धर्मीय तसे दयावानच असतात ना. आज त्यांनी एका खडतर आयुष्य जगणाऱ्या, एका विचित्र कोंडीत सापडलेल्या व्यक्तीला थोडासा प्रेमाचा ओलावा देण्याचा प्रयत्न केला. वर्दीच्या मागेसुद्धा काही माणुसकी लपलेली असते हे त्यांनी सिद्ध करून दाखवलं. मेट्रोसारख्या कंपनीचा शूज काहीही संबंध नसलेल्या एका व्यक्तीला, ज्याने 3 दिवस काढले होते बेवारशासारखं, कुठल्या तरी एका कार्डबोर्डवर झोपण्यात 3 दिवस घालवलेला व्यक्ती, त्याला इतका प्रेमाचा ओलावा त्याला द्यावासा वाटणं, कारण काहीही असो, अल्बम बघितलेले असो किंवा त्याला माझ्याविषयी काही वाटलेलं असो, पण त्यांनी जी माणुसकी दाखवली ती नक्कीच प्रणाम करण्यासारखी आहे. सगळ्या जवानांच्या सोबत त्या दिवाळीचे 2-2 घास खाताना 2च घासात पोट भरतंय की काय असं वाटू लागलं. मिळालेल्या प्रेमाचा ओलावा. माणसाने कितीही ठरवू द्या, मला पाश नको आहेत, मला नाती नको आहेत, पण त्याला अशी काही नाती मिळतात की त्याला हा विचार बदलावा लागतो. हे म्हणतात ते उगीच नाही.
प्रत्येक माणसाने माणसाशी इतक्या जर माणुसकीने वागणं सुरू केलं ना, तर आज अजयच्या हातून जे घडलं ते कधी घडलंच नसतं, अशा विचारापर्यंत सुद्धा अजय फराळ करता करता पोहोचला. आणि पुन्हा एकदा त्याला वाटलं की आता आपण खोलात जातोय, हा विचार करून हा विचार झटकायचा आहे. इथं आपल्याला सगळ्यांच्या सोबत हसायचं आहे, आनंद साजरा करायचा आहे, कोणाचाही डिसमूड झाला नाही पाहिजे. मगाशी आलं ते डोळ्यातलं पाणी ते त्या साहेबांनी दाखवलेल्या अतिरिक्त प्रेमामुळं आलं, सुजयच्या आठवणीमुळं आलं. आज सुजयनंतर कोणीतरी मला पहिल्यांदाच अशी भेट दिलेली होती, तेही मेट्रोचे शूज. म्हणजे सुजयच्या अनंत आठवणी पुन्हा मनात रेंगाळू लागल्या. त्याने दिलेलं प्रेम, त्याने आणलेल्या माझ्यासाठीच्या वस्तू, त्याला नेहमी वाटायचं की त्याच्या या भावाने असं राहावं, तसं राहावं, माझ्या भावाला बूट छान दिसतात, माझ्या भावाची चाल चांगली आहे, माझ्या भावाचं बोलणं चांगलं आहे. अशा सगळ्या गोष्टी त्या सुजयच्या आठवणी मनात दाटून येऊ लागल्या, कंठ दाटून येऊ लागला. पुन्हा एकदा अजयने स्वतःला नॉर्मल करण्याचा प्रयत्न केला. सगळ्यांबरोबर हसी मजाक. तेवढ्यात एका जवानाने साहेबांना पिन मारली. साहब जी, आपने अल्बम देखे नहीं? अरे नहीं देखे मैंने उस दिन. हाँ, थोड़ा गड़बड़ में देखे, ये बात सही है. बोलो ना, क्या बात है? साहब जी, स्टेज पर से गाना सुनाते ये लोगों को, दिवाली का मुहूर्त है, हमें भी एक चार लाइनें सुनाने को बोलो ना, हम सब के लिए एक गीत गाओगे आप. डिसूजा साहेबांनी लगेच उभं राहून अनाउन्समेंटच केली, चलो इस दिवाली के मुहूर्त पे अपने सामने एक कलाकार बैठा है, चलो उसकी कला देखते हैं, उसे गुनगुनाने का थोड़ा सा मैं विनती करूँगा. अजय जी, आपका एक आध दूसरा गीत या कोई पंक्तियाँ हम सुनना चाहेंगे. आपके अंदर जो छिपा हुआ सा कलाकार है वो कभी मर नहीं सकता. चलो ज़िंदगी तो बन जाएगी, ज़िंदगी में अप एंड डाउन तो चालू रहेंगे. अजय जी नर्वस मत रहिए, बी पॉजिटिव. चलो एक गीत सुनाओ और यही हमारा दिवाली का सेलिब्रेशन समझेंगे हम. असं म्हणून अजयला काही ना काही सादर करण्यास उचकवलं गेलं. अजयमधला कलाकार तसा पाहिला तर झोपून गेलेला होता. निखिलने त्याला थोडंसं बाहेर काढलं होतं. निखिलच्या समोर चार ओळी त्या गाण्याच्या तो गायला होता. आता साहेबांच्या समोर काहीतरी सादर करायचं आहे म्हणून अजयने, साहब जी एक शायरी खास पेश करूंगा मैं. हाँ कोई बात नहीं, कोई बात नहीं, चलो सुनाओ. अजयने सांगितलं, जावेद अख्तर यांची शायरी त्यांनी सांगितली. जिंदगी है तो ख्वाब है, ख्वाब है तो मंजिलें है, मंजिलें है तो रास्ते हैं, डिसूजा साहब, रास्ते हैं तो मुश्किलें हैं और मुश्किलें हैं तो हौसला चाहिए, और जहाँ हौसला बुलंद होता है वहाँ हर मुश्किल पे इंसान मात करता है, और जहाँ ऐसी मात हो सकती है वहीं पे ज़िंदगी में जीत हो सकती है, जीत हो सकती है. मेरी हौसला अफजाई करने के लिए डिसूजा साहब लाख लाख शुक्रिया अदा करता हूँ मैं आपका. जो शुक्रिया सिर्फ लफ्ज़ों में कहना इतना तो ठीक नहीं है साहब, लेकिन ये जो कुछ भी आपने मेरे लिए किया है, जो कुछ भी प्यार आप सब लोगों ने दिया है, बस ये मेरे ऊपर कर्जा रहेगा और इसे मैं लौटा नहीं सकूँगा और लौटाना भी नहीं चाहूँगा साहब. कुछ प्यार ऐसा होता है, कुछ लोगों का प्यार ऐसे होता है कि उसे भुलाया नहीं जाता और लौटाने की कोशिश भी नहीं की जाती, इसका मुझे पता है. इस शायरी के बाद सब लोगों ने तालियां बजाई और एक गाना गाने का, गीत गाने का आग्रह सब लोगों ने किया. अजय ने भी खुलकर एक गीत गाया. बड़े दिनों के बाद ऐसे कुछ लोगों की तालियां सुनी थी अजय ने. उसे वो दिन याद आने लगे जब वो स्टेज पे शो करता था, तालियां बजती थी, कुछ कविताओं के ऊपर लोग रोते थे, कुछ गीतों के ऊपर बहुत तालियां बजती थी, कुछ बातों के ऊपर लोग खुश हो जाते थे, कुछ शायरी वो दोहराने को, वंस मोर लगाने को कहते थे, वंस मोर के नारे लगाते थे और वो उस ऑडियंस को निराश नहीं करता था. वही सुहानी पुरानी यादें, उस एल्बम की सारी तस्वीरें जीवित हो गई. वो सारी यादें ताज़ा करने के लिए सबका शुक्रिया अदा करके अजय ने, डिसूजा साहब जा रहे थे, उन्हें कहीं जाना था, इसलिए उन्हें आखिरी प्रणाम किया, हाथ मिलाया और फिर एक बार तहे दिल से उनका शुक्रिया भी अदा किया. और डिसूजा साहब ने नीचे से ऊपर तक मुझे देखा और बोले, जच रहे हो, ये आपका व्यक्तित्व है, बस ऐसे ही बरकरार रहना चाहिए, खुश रहो मेरे दोस्त, कुछ ना कुछ अच्छा होगा ज़रूर. चलो चलता हूँ, हो सके तो रात में मिलेंगे, रात को राउंड को आ रहा हूँ मैं. असा निरोप घेऊन डिसोजा साहेब तिथनं निघून गेले. सगळ्या जवानांचा अजून फराळ राहिलेला होता. साहेबांनी दोन घास सगळ्यांच्यासोबत प्रेमाने खाल्ले होते. त्यांनीसुद्धा घरनं भरपूर फराळ आणला होता. सगळ्यांनी मिळून त्या अजयनी सगळ्या जवानांच्या सोबत त्या फराळाचा मनसोक्त आस्वाद घेतला. साहेबांनी सगळ्यांना कॉफी सांगितलेली होती. एका जवानाला त्यांनी टच केलं होतं जाताना. त्या जवानांनी जाऊन कॉफीचा थर्मास आणला. सगळ्यांनी यथेच्छ कॉफी घेतली आणि मग आपसुकच अजयला कधी एकदा आता हे शूज निखिलला दाखवतो असं झालं. हे माझं आजचं व्यक्तिमत्व जे त्यांनी अल्बममध्ये त्यांनी पण पाहिलं होतं आणि त्यांनी इच्छा व्यक्त केली होती, साहब पुराने दिन लौट कर आएंगे आपके, ये मेरा वादा रहा, मुझे ऐसे लगता है साहब, वही दिन पुराने दिन जब आप ऐसे दिखते थे सूटेड बूटेड, बिल्कुल वही दिन आपको फिर एक बार मिलेंगे. भगवान के घर में देर है लेकिन अंधेर नहीं है. हे निखिलचे डायलॉग आठवू लागले आणि त्याला भेटण्याची उत्सुकता निर्माण झाली. कधी एकदा चालत चालत हे नवीन शूज, नवीन सॉक्स त्याला दाखवतो असं झालं होतं. आता असंही आपण सजलो नटलो, दाखवण्यासारखा असा एकही पाश नव्हता. हा एकच पाश तर होता ज्याला आनंद झाला असता, चला आपल्या ड्रेसवरती नवीन बूट मिळाले, आपला दादा किती छान दिसतोय. हे त्याच्या डोळ्यात मला बघायचं होतं. आणि या उत्सुकतेपोटू तो अजय त्या निखिलच्या कॅन्टीनकडे निघाला, त्याच्या भेळच्या ठेल्याकडे निघाला. वाटेत आज दिवाळी, नरक चतुर्दशी. घडलेल्या सगळ्या सकारात्मक घटनांबद्दल त्या देवाचे आभार मानायचे म्हणून त्यांनी मंदिराकडनं जाणारा रस्ता निवडला. अजय त्या मंदिराच्या रस्त्याला निघालाय. त्या देवाचे त्याला आभार मानायचे. आज दिवाळीच्या दिवशी इतक्या सगळ्या सकारात्मक घटना घडल्यात म्हणून त्या देवाचं दर्शन पण घ्यायचं आहे. त्या देवाचे मनोमन तो नेहमीच आभार मानतो. त्या शक्तीपुढं तो नेहमीच नतमस्तक राहिला आहे. अजय नास्तिक कधीच नव्हता. सश्रद्ध मनानेच तो आयुष्यभर जगला होता. त्यामुळं त्या मंदिराकडे त्याची वाटचाल सुरू झाली. निखिलला येण्यास तसा थोडा अजून अवधी होता किंवा तो येऊन त्या आवरेपर्यंत अजय नक्की तिथं पोहोचणार होता. अजय त्या मंदिराकडे निघाला आहे. 12व्या भागात अजय मंदिरात पोहोचतो. त्यानंतर काय काय घटना घडतात, निखिलकडे गेल्यावर त्यांच्या काय गप्पा होतात, चला 13व्या भागात नक्की ऐकूयात. पाहत राहा, ऐकत राहा एक कहाणी. सर्व संपलं असं कधीच होत नसतं, असं कधीच होत नसतं. तुम्हालाही वाटतंय ना की अजय कोणत्या परिस्थितीत एक बेवारससारखा, एक लावारीससारखा स्टेशनमध्ये झोपत होता. अजयचं आयुष्य सगळं तितरबितर झालेलं. अशा परिस्थितीत अजय तिथं आला होता. म्हणजे सारं काही संपलं होतं अशा अवस्थेत अजय आला होता. आणि आज अजयला हळूहळू प्रेम मिळत गेलं. काहीतरी त्याच्या जीवनामध्ये सकारात्मकता येते याच्यावरनं तुम्हीसुद्धा नक्कीच म्हणाल, सारं संपलं असं कधीच होत नसतं, असं कधीच होत नसतं. पुन्हा भेटूया 13व्या भागात.